काय तुम्ही अडथळा आणताय?
देशमुख साहेब बोला, आपण माझ्या माझ्याकडे बघून बोला.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात हिट अँड रनच्या केसेस
हो, काय घ्यायचं बोला.
मोठ्या प्रमाणात हिट अँड रनच्या केसेस अध्यक्ष महोदय होत आहे. कालची घटना सांगतो ना अध्यक्ष महोदय, पुण्याची घटना झाली, संभाजीनगरची घटना झाली, मुंबईची घटना झाली. काल काल परत नागपूरला दोन हिट अँड रनच्या घटना झाल्या अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात हिट अँड रन अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात हिट अँड रनच्या घटना होत आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये शासनाने जे वाहतूक पोलीस आहेत त्या वाहतूक पोलिसांच्या संख्येमध्ये वाढ केल्याशिवाय अशा पद्धतीच्या घटना थांबणार नाही. मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळेस जे वाहन चालक आहेत त्यांची तपासणी झाली पाहिजे, वाहतूक पोलिसांची संख्या वाढवली पाहिजे, त्याच्याशिवाय अशा पद्धतीच्या घटना थांबवता येणार नाही. या बाबतीत राज्य शासनाने उचित पावलं उचलावी.
भातखळकर साहेब, अतुल अतुलजी भातखळकर, भातखळकर साहेब बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय,
भातखळकर साहेब, माईक चालू झाला.
अध्यक्षजी, माझ्या कांदिवली पूर्व विधानसभेमध्ये.